आता पहिलं काय सांगितलं मी? तत्वज्ञानाचे आद्य प्रवर्तक भगवान शंकर, संगीतशास्त्रातले आद्य प्रवर्तक भगवान शंकर आणि वारकरी संप्रदायाचे पहिले वारकरी भगवान शंकर. विठ्ठल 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 विठ्ठल. तुम्हाला पटणार नाही पण वारकरी संप्रदायाचा पहिला वारकरी भगवान शंकर आहे. कारण भगवान शंकर आजकालचे वारकरी नाही आणि वारकरी संप्रदायाची सुरुवात आता माऊलींपासून नाही, ही वा भगवान शंकरापासूनची परंपरा आहे. कारण काकड्याचे अभंग तुम्ही नीट वाचती नाही. रंभा दिकनाचा ती उभ्या जोडोनी हात, जोडोनी हात, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरजेचा कांत. रंभा दिकनाचा ते
उभ्या जोडोनी हात, जोडोनी हात, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत. हा त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत.
मी जी जी घटना सांगतो ना त्या त्या घटनेचा अभंग लगेच सांगतो बरं. भगवान परमात्मा भगवान शंकर पहिले वारकरी आहेत. रंभा दिकनाचा ते उभ्या जोडून हात, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरजेचा कांत. वारीला जायचे आणि मग एक दिवस पार्वती मातेनं अडवलं, देवा प्रत्येक वेळेला वारीला निघून जाता आणि एकटेच जाता, आता मला येऊ द्या. काय म्हटली पार्वती माता? प्रत्येक वारीला पंढरपूरला एकटेच निघून जाता, आता मला येऊ द्या. भगवान शंकर म्हटले, अगं पार्वती, ती वारीची गर्दी म्हणजे पाऊच्या वारीची गर्दी नाही, ती ही मोठी गर्दी, वाखरीची गर्दी वेगळी, वाळवंटातली वेगळी, मंदिराकडली वेगळी, आणि तू हिमालय राजाची मुलगी, तुला ती गर्दी सहन होणार आणि तू येऊ सुद्धा. आता ती पार्वती माता ती काय काय लागली. भगवान शंकराला म्हटले, देवा मी वारीला येणार आणि येणार म्हणजे ऐकावं लागलं भगवान शंकराला. आता त्यांनीच ऐकल्यानंतर आपला विषयच विठ्ठल विठ्ठल. आता पार्वती माता पंढरपूरला निघाल्यानंतर त्यांचं मुलग पोरग गप राहील का? त्यांचा मुलगा कोण? गणपती. म्हटले बाबा आता मलाही यायचं, मम्मी निघाली पप्पाही निघाली, मग पिंट्याही निघाला. भगवान शंकर म्हटले आता हा गणपती निघाला, आता आपल्या आधार कार्ड चालणार, आता आपली गाडीच काढावं लागेल. आणि मग भगवान शंकराची गाडी कोणती? नंदी बाबा. आणि मग या तिघांनी वेश पालटला, नंदीवर बसले, निघाली दिंडी पंढरपूरला. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
हो, पोचले पंढरपूरला. आता मधले मुक्काम काय मी घेतले, मधले मुक्काम घेतले असते तर अजून आठ दिवस सप्त्याची वाढते. पोचले पंढरपूरला, वाळवंटामध्ये पोचले आणि वाळवंटामधून ज्या वेळेला पार्वती मातेनं गर्दी बघितली, म्हटले नको नको नको, एवढी गर्दी आयुष्यात पाहिली नाही. भगवान शंकर म्हटले, पार्वती तुला घरीच म्हटलं होतं घरी थांब, पण वाढवाच केला, आलीच ना आता. म्हटले देवा एवढ्या गर्दीत मला सहन होणार नाही. भगवान शंकर म्हटले एक काम कर, आम्ही स्नान करतो, दर्शन करून येईपर्यंत तू इथंच थांब. पार्वती माता वाळवंटामध्येच थांबली. आजही गेल्यानंतर तिथं आपल्याला पद्मावतीचं मंदिर सापडेल. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
पार्वती माता वाळवंटात थांबली. आता किती जण राहिले? तुम्ही जागे ना, पण किती जण राहिले आता?
हा तीन.
किती राहिले? कसे काय दोन राहिले? गणपती बाप्पा, भगवान शंकर आणि नंदी. या तिघांनी वेश पालटला. नंदीनं बैलाचं रूप घेतलं, भगवान शंकराने गोसाव्याचं घेतलं आणि गणपतीने चांगल्या लहान गटगुट बाळाचं घेतलं. आणि मग तिघांनी स्नान केलं चंद्रभागेमध्ये, व नंदी आपलं पुंडलिकाचं दर्शन घेतलं आणि महाद्वार घाटाने वरती निघाले मंदिराकडं. तुम्ही तो घाट पाहिलेला आहे. पुंडलिका समोर तो घाट आहे आणि तोच रस्ता मंदिराकडे जातो. आणि हे नंदीवर बसले, निघाले मंदिराकडं. आणि मंदिराकडं जाता जाता एका वारकऱ्याला त्या नंदीचा धक्का लागला. आता वारकऱ्याला धक्का लागल्यावर वारकरी साधे राहते, वारकऱ्याला वारकऱ्याचा धक्का सहन होत नाही तर बैलाचा होईल. विठ्ठल विठ्ठल. एका वारकऱ्याला धक्का लागला म्हणजे अरे गोसावड्या एवढा मोठा बैल घातला गर्दीमध्ये. भगवान शंकर म्हटले अरे खरंच हा बैल आणायलाच नको होता. मग आता काय करायचं? मग ते पायऱ्या चढून गेल्यानंतर उजव्या हाताला एक मारुतीचं मंदिर होतं. भगवान शंकर म्हटले नंदी एक काम कर, एवढ्या गर्दीत तू येऊ नको आता. आता इथपर्यंत आला ना, एक काम कर, उजव्या हाताला मारुतीचं मंदिर होतं आणि मारुतीच्या मंदिरासमोर नंदीला बसवलं आणि भगवान शंकर निघाले. संपूर्ण भारतभर जर तुम्ही कुठं फिरले, नंदी मारुती पुढे तुम्हाला फक्त पंढरपूरला सापडेल. विठ्ठल विठ्ठल. आणि माझ्यावर विश्वास ठेवू नका, पंढरपूरला गेल्यानंतर हे सगळे ठिकाणं तुम्ही लक्षपूर्वक ऐका, पहा. उद्धव तो महाद्वार घाट चढून गेलं का एक आडवा रस्ता लागतो, तो क्रॉस केला का उजव्या हाताला मारुतीचं मंदिर आहे, त्याच्या समोर नंदी आहे. आता किती जण राहिले? झालं, गेले विसरले, दोघं राहिले, नंदी बाबा गणपती बाप्पा.
दोघं राहिले.
मग त्या गणपतीला कमरेवर घेतलं. आता ते मोठं पोट असल्यामुळे नुसतं निष्ठायचं, आणि ते पोट एवढं मोठं आणि ते कमरेवर कसं काय बसेल? मग ते कसं तरी पाय वडत वडत भगवान शंकर निघाले. पण नंदी बाबा वक्रतुंड महाकाय, मोठं उदर. भगवान शंकराला नंदी बाबा गणपती बाप्पा म्हणायचे, बाबा मला खायला द्या, मला भूक लागली, हे पाहिलं का द्या, ते पाहिलं का द्या, हे पाहिलं का द्या. भगवान शंकर म्हटले कुठून बुद्धी आली आणि गेला अंध. आता काय करायचं? धड हाय दर्शन घेणार नाही आणि आपल्याला सुद्धा घेऊ देणार. कसं तरी वडीत वडीत नामदेव पायरीपर्यंत गणपतीला नेलं. आता काय करायचं गणपतीचं? भगवान शंकर म्हटले गणपती एक काम कर, तुला भूक लागली का? म्हटले हो. मग मी दर्शन करून येईपर्यंत डाव्या हाताला नामदेव पायरीच्या एक खातं होतं रिकामं, भिंतीला खातं कळतं का? खातं कळतं ना? नंदीला गणपतीला उचललं आणि त्या खात्यामध्ये ठेवलं आणि भगवान शंकर निघाले. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, हो, आता किती जण राहिले?
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
आता एकटेच राहिले. भगवान शंकर निघाले, नामदेव पायरी चढून गेले, पुढे गेल्यानंतर गाभाऱ्यामध्ये गेले. गाभाऱ्यामध्ये गेल्यानंतर भगवान पांडुरंगाचं आणि भगवान शंकराची एक नजर झाली. एवढा आनंद झाला एकमेकांना, एकमेकाला आलिंगन दिलं. पांडुरंगाला एवढा आनंद झाला, भगवान शंकराला उचललं आणि आपल्या डोक्यावर धारण केलं. आता याला जर पुरावा द्यायचा म्हटलं तरी माझ्याकडे अभंग आहेत. रूप पाहता डोळसू, सुंदर पाहता गोपवेशू, महिमा वर्णिता महेशू, तेने मस्तकी वंदिला. भगवान शंकराला उचललं आणि पांडुरंगाने आपल्या डोक्यावर धारण केलं.
पावलो पंढरी भीमा पांडुरंगा चंद्रभागा लिंगा पुंडलिक. पावलो पंढरी भीमा पांडुरंगा चंद्रभागा लिंगा पुंडलिक. पावलो पंढरी भीमा पांडुरंगा चंद्रभागा लिंगा पुंडलिक. पावलो पंढरी भीमा पांडुरंगा चंद्रभागा लिंगा पुंडलिक.
तीन मुद्दे लक्षात आले का? तत्वज्ञान कोणापासून आलं? भगवान शंकरापासून. संगीत कोणापासून आलं? भगवान शंकरापासून. आणि पंढरपूरची वारी कुठून आली? भगवान शंकरापासून. आता तीन झाले का? आता चौथं सांगायचंय. पूर्वीच्या काळामध्ये दोन संप्रदाय होते, एक शैव संप्रदाय आणि एक वैष्णव संप्रदाय. म्हणजे एक वर्ग भगवान विष्णूचा भक्तांचा आणि एक वर्ग शंकराच्या भक्तांचा. पण एवढा कट्टर विरोध भगवान शंकराच्या भक्तांना जर गंध लावायचा ठरवलं ना, कसा आडवा, आणि भगवान विष्णूच्या उभा.